आता एक महत्त्वाची बातमी अंबरनाथमधून समोर येते, कारण अंबरनाथ नगरपालिकेसाठी आज मतदान होतंय आणि याच पार्श्वभूमीवर काल रात्री अंबरनाथ शहरामधील प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये दोन जणांना पैशांची पाकिटं वाटत असताना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी रंगेहात पकडले. यानंतर या दोन जणांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी भरारी पथकाच्या ताब्यात दिलेला आहे. दरम्यान अंबरनाथ पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासाला आता सुरुवात केली आहे. भाजपच्या उमेदवाराकडून हे पैसे वाटप केले जात असल्याचा आरोपही अजित पवार गटाच्या काही कार्यकर्त्यांनी केला. तर अंबरनाथमध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. जे दोन जण पैसे वाटप करत होते त्यांना पकडण्यात आलं आणि भरारी पथकाच्या ताब्यात सुद्धा देण्यात आलंय. आता या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे नेमकं सत्य काय आहे हे स्पष्ट होणार आहे. दरम्यान अजित पवार गटानंच हा आरोप भाजपच्या गटावर केलेला आहे. अधिकची माहिती जाणून घ्या, अमजद खान आपल्यासोबत आहेत. अमजद, राष्ट्रवादीच्या काँग्रेस अजित पवार गटानं आरोप केलेला आहे पैसे वाटपाचा आणि या सगळ्यामध्ये सध्या पोलिसांची काय माहिती आहे?
Ambernath नगर परिषदेसाठी मतदान मतदान सुरू आहे. त्याआधी पहाटेच्या सुमारास अंबरनाथ नगर परिषदेसाठी पॅनल क्रमांक अठ्ठावीस मध्ये एका परिसरात दोन जण पैसे वाटप असल्याचा आरोप अजित पवार गटा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने केला आहे आणि या प्रकरणात पोलिसांकडे तक्रार देखील केली गेली आहे. जेव्हा हे दोघे पकडले गेले त्यांचा जे त्यांचे जे नाव आहे शिर्के आणि दुबे असे सांगितले जात आहे. अद्याप या संदर्भात अंबरनाथ पोलीस स्टेशनमध्ये कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झाला नाही, मात्र या प्रकरणाचा तपास सुरू असल्याचे सांगितले आहे. ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आरोप केला आहे की हे दोन जण भाजपच्या कार्यकर्ता आहे, भाजपच्या कार्यकर्ता असल्याचा आरोप त्यांचा आहे. मात्र या प्रकरणात अद्याप कोणतीही अधिकृत माहिती पोलिसांनी दिली नाहीये. फक्त एवढं सांगितलं जात आहे की या प्रकरणाचा तपास भरारी पथक आणि पोलिसांकडून सुरू झाला आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.